Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी सांबरेत, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरेत. आज आपण पालखी विठोबा चौक येथे आलेलो आहेत, भवानीपेठ नानापेठ येथे. आज माऊलींची पालखी आल्यामुळे सर्व जनसागर भक्तिसागर हा आपल्याला दिसत आहे. पाऊले चालती पंढरीची वाट, भक्तीला या माध्यमातून सर्व भेटीसाठी, त्यांचे चरणस्पर्श घेण्यासाठी आपले सर्व भाविक हे भरपूर जनसागर लोटलेला आहेत. आपण पाहतात पोलीस यंत्रणा 24 तास यांचे जे कार्यरत आहेत, कारण की येथे कोणतीही दुर्घटना कोणतीही घडू नये याविषयी आपले माननीय श्री सर अंबाजी कदम सर हे आणि त्यांची पूर्ण टीम ही सर्व 24 तास कार्यरत आहेत. यामुळं येथे कोणतेही गालबोट लागण्याची शक्यता नाही आहे. यानिमित्त आपण सर्व पोलीस यंत्रणेचे Pune Digital Media च्या वतीनं त्यांचे स्वागत करत आहोत. धन्यवाद सर.
61 नंबर.
माऊलीच्या रथामध्ये 61 नंबरची दिंडी,
नाही नाही, 161.
161 क्रमांकाची दिंडी, त्याचे चोपदार माननीय श्री, नाव सांगा.
हां, केशवराव विठ्ठल रुपनर.
हां, किती वर्षापासून आपण करत आहात?
40 वर्ष झालं वारी करतो.
40 वर्ष.
हां,
40 वर्षानंतर आज आपण जेव्हा माऊलीचं रथ घेऊन निघालात तर कुठे चाललेला आहात रथ घेऊन?
तो पंढरपूरला.
पंढरपूरला कोण आहेत?
माऊली मायबाप, मायबाप <laughs> मायबाप आहेत.
माऊली, मायबाप, मायबाप, मायबाप. अच्छा, माऊलीला घेऊन चाललेत.
माऊलीला घेऊन चालू, त्याच्या लेकराला घेऊन चालू.
पांडुरंगाने स्वप्नात येऊन सांगितलंय माझ्या माऊलीला घेऊन पंढरपूरला येत.
हा हा हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आजच्या एक अभंग बोला. भक्ती विलीन झालेले सर्व भक्तगण वारकरी संप्रदाय या आपले सर्व या सागरामध्ये सहभाग झालेला आहेत. याच्यामध्ये गोर गरीब श्रीमंत कुणी असो सर्वांनी माऊलीचं दर्शन घेण्यासाठी आज सर्व येथे पालखी चौकामध्ये जमलेले आहेत. तरी सर्व आपले जे वारकरी संप्रदाय आहेत, जेही भक्त आहेत त्यांना पालखीच्या आणि आपल्या या सोहळ्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा. आपल्या सोबत आहेत माननीय श्री, आपलं नाव काय?
विजय आनंदराव चौतमाल, नांदेड जिल्हा, तालुका हदगाव.
आपण कुठून आहात? हा, किती वर्ष आपण वारी करतायत?
या माझी पहिलीच आहे सर यांच्या.
पहिली वेळ आहे. खूप छान.
हां सर, माऊलीच्या जरा थोडा आनंद.
काय अनुभव वाटतोय पहिल्या वेळेत? कोणी बोलवलं तुम्हाला?
हां,
पहिली वेळ तुम्हाला कोणी बोलवलं?
माऊलीनं बोलवलं.
माऊलीने बोलवलं.
हा नाही, माऊलीची वारी करायची इच्छा झाली, आलो काम.
काय सांगितलं? स्वप्नात आलं ते?
हां, आपल्यासोबत 50 एक माणसं आहेत आलेले.
अच्छा, मग आपल्या सोबत कोण कोण आहेत?
हां, हे दिंडीमध्ये आहो आम्ही 64 65 65मध्ये आहे, 65 65 नंबर.
50 एक माणसं. आपली दिंडी आहेत का? आता कोणती दिंडी? दिंडी क्रमांक काय? 65 नंबरची दिंडी म्हणजे ही खूप जुनी आहेत.
हो.
आपण त्याच्यामध्ये सहभाग आहात.
हा, हे आता 7-7, 8-8 वर्ष, 10 वर्ष झाले.
हे आपले सर्व दिंडीचे आपण अच्छा, तर सगळे दिंडीचे आहात.
नाही, हे आहेत आमचे. हो.
आपण जे आळंदीपासून सुरुवात केली आपण माऊलींसोबत आपण निघाला आहात, तर कुठपर्यंत चालली आपली वारी?
पायी केली. हा, माऊली सोबत आहे. आम्ही आता इथपर्यंत आलो. आज आळंदी ते पुणे आलो, काल पायी चालत आलो.
यापुढे
आज आता उद्या इथून पुढे याला सोपं पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट.
हा.
नाव काय?
अच्युत निवृत्ती ठोंबरे.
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 अच्छा, किती वर्ष आपण वारी करतात?
म्हणजे 90 पासून.
90 पासून.
हो.
अच्छा, काय म्हटले पांडुरंग आपल्याला?
पांडुरंग आनंद देत.
माझ्या माऊलीला घेऊन या म्हणून.
हो, माऊलीला घेऊन या पांडुरंगा दर्शनाला.
अच्छा, कोणते आपले दिंडी किती?
42 नंबर.
42 नंबर.
हो.
अच्छा, आपण एखादा अभंग बोलून दाखवा.
जिंतूर आलो, जिंतूर परभणी.
अभंग बोला, अभंग बोला.
हां, पाऊले चालती पंढरीची वाट.
पुढे या इकडं.
जिंतूरचे येतात आहे.
Pune Digital Media आपले स्वागत आहे. आपण सर्व वारकरी संप्रदाय दिंडीचे जे आहोत, आपण जे आहोत माऊलीचे भक्त, आज आपण पाऊले चालती पंढरीची वाटत, त्याविषयी आपलं नाव काय?
हां, प्रकाश पंडितराव देवकर.
आपण किती नंबर दिंडीला आहात?
42, माऊलीच्या मागं 42.
42 नंबर. अभंग बोला माऊलींचा.
कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जगात भारी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरे. हरे.
माऊली
जगात माऊली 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 माऊली.
माऊली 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 माऊली,
जगात भारी माऊलीची वारी.
जगात भारी रामकृष्ण हरी.